महाराज की जय.
गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज.
मोरया. जय.
तिलो तिलोरी कुणबी उत्कर्ष मंडळ मुंबई यांचं मी अभि अभिनंदन करतो की त्यांनी हा एक कार्यक्रम, चांगला कार्यक्रम घेतला आहे. कारण समाजाला ह्या अशा कार्यक्रमाची गरज आहे आणि एकत्र येऊन आपण बरंचसं काय काय करू शकतो. मग मंडळ असू दे, ग्रामस्थ मंडळ असू दे, एखादी वाडी असू दे, आपण बरंचसं काय करू शकतो. आणि त्यांचं अभिनंदन आणि अशाच कार्यासाठी असंच कार्य त्यांच्याकडनं दरवर्षी घडू दे, त्यासाठी त्यांना शुभेच्छा. जय साईराम.
तिलोरी उत्कर्ष मंडळ, मान्यवर व्यासपीठ, आज या रक्तदान शिबिराला आपल्या गाववाल्यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून हा उपक्रम तुम्ही राबवताय. हे असेच उपक्रम आपल्याला प्रत्येक विभागामध्ये राबवले पाहिजे, कारण की ज्या पद्धतीने रक्तपेढ्यांना रक्ताची गरज आहे त्याचा एक सुंदर उपक्रम असा तुम्ही राबवताय. आज पहिल्यांदा मला खूप आनंद होतोय, कारण की पहिल्यांदा मी आणि भाई आम्ही दोघं आम्ही अशा बऱ्याचशा मंचावर एकत्र आलो आहे, परंतु ते कुठेतरी वेगवेगळ्या विषयांवरती होते. पहिल्यांदा आम्ही दोघंच प्रमुख पाहुणे म्हणून इकडे आलो. सावली फाउंडेशनचा जन्म हा साई भजनमधून झाला. भाईंची जी शिकवण आहे, मी पहिल्यांदा त्यांना आज बोलताना बघितलं. आमचे भाई कधी कुठचा सत्कार घेत नाहीत, कधी माईकवर बोलत नाही, कधी कोणासमोर येत नाहीत. एवढी मोठी पालखी चालवतात, पण पालखीच्या शेवटच्या झेंड्यापास ते असतात. सुरुवातीला पूर्ण टीम काम करत असते आणि आपला शेवटचा माणूस कुठेतरी राहिला नाहीये याची पूर्ण दक्षता घेऊन भाई शेवटच्या झेंड्यापासून तिकडनं सुरुवात करत असतात. आणि हेच भाईंकडून शिकण्यासारखं आहे. भाईंच्याच पावलावर पाऊल ठेवून सावली फाउंडेशन तयार झाली, तिला त्यांचं पूर्ण मार्गदर्शन मिळालं. रुग्णवाहिका सेवा असेल, विद्यार्थी दत्तक घेण्याची प्रक्रिया असेल, जे तिकडे त्यांच्या क्रायटेरियात बसत नाही त्यातल्या काही गोष्टी आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून मला खूप आनंद झाला आजच्या या कार्यक्रमात तुम्ही मला बोलवलं, भाईंबरोबर इथे एकत्र मंच शेअर करता आला. आणि मुख्यतः पहिल्यांदा त्यांना बोलताना बघितलं माईकवर, म्हणजे जवळपास मला सुद्धा आता आठ नऊ वर्ष झाली सावली फाउंडेशन चालू करून, नऊ वर्षामध्ये मी पहिल्यांदा भाईंना माईकवर बोलताना बघितलंय आणि ते पण तुमच्यामुळे. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. आणि भाईंच्या या वटवृक्षाखाली आपल्याला सगळ्यांना तयार व्हायचंय. तुम्ही हा जो उपक्रम इथे भांडूपमध्ये घेताय असाच विविध ठिकाणी हा उपक्रम राबवला गेला पाहिजे, तुमच्या विभागामध्ये राबवला गेला पाहिजे, अशी सदिच्छा सांगतो आणि तुर्तास रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाईंचं जे आता आपण सर्व ऐकलं, त्यांची वाटचाल खरंच खूप काही घेण्यासारखं आहे. आणि भाई, तुमचे आशीर्वाद, त्याचप्रमाणे माऊली माऊलीचे जे आशीर्वाद आहेत ते आमच्या मंडळावर सदैव राहू दे. आम्हाला जेव्हा गरज लागेल आम्ही तुम्हाला हाक मारेल, आम्हाला साथ द्या, एवढं बोलतो. धन्यवाद आणि आपल्या पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.